नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट तेरा हजार सहाशे रुपये देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारतर्फे घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारने अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना ही बातमी आशादायक ठरणार आहे. आत्ताच झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं प्रचंड नुकसान झाले होते, मात्र त्यांना या निर्णयाच्या रूपाने थोडासा दिलासा मिळणार आहे. नोव्हेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे किंवा अवकाळी पावसामुळे राज्यात झालेल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले. अनेक भागांमध्ये पिकांच्या डोक्यावरून पाणी वाहून गेले, तर काही ठिकाणी दोन दिवस शेतात पाणी साचून राहिल्यामुळे पिके पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहेत. विशेषतः कपाशी भुईसपाट झाली आहे, त्याचबरोबर कांद्याचं या ठिकाणी नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चिंता निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी पुढील काळात काही महत्त्वाच्या बाबींकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. शासनाच्या विविध योजना आणि मदतीत अद्ययावत काही माहिती घेणं अत्यंत आवश्यक आहे. नुकसान भरपाईसाठी आवश्यक कागदपत्रे तयार ठेवणे, भविष्यातील नुकसानीपासून संरक्षणासाठी पीक विमा घेणे आणि हवामान बदलाच्या प्रभावांना तोंड देण्यासाठी शाश्वत शेती पद्धतीचा अवलंब करणे. महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांसाठी निश्चितच दिलासादायक असणार आहे. त्याच्यामुळे अजून बरेच काही करण्याची गरज आहे. शेतीला येणाऱ्या नैसर्गिक संकटापासून वाचवण्यासाठी दीर्घकाल धोरणे आखणे, शेतमालाला योग्य भाव मिळवून देणे आणि शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणे या गोष्टीवर भर देणे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे शेतकरी देखील आधुनिक तंत्रज्ञानांना आणि शाश्वत शेती पद्धतीचा अवलंब करून उत्पादकता वाढवण्याचा प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये आत्ता जे काही अवकाळी पाऊस झाले आणि या अवकाळी पावसामुळं जे काही कांद्याचं नुकसान झालेलं आहे किंवा कापसाचं नुकसान झालेलं आहे, या नुकसानाची भरपाई या ठिकाणी महाराष्ट्र सरकारद्वारा दिली जाणार आहे. त्यासाठी सरसकट शेतकऱ्यांना तेरा हजार सहाशे रुपयाचं अनुदान महाराष्ट्र सरकारतर्फे दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला जे काही शेतकरी आहेत त्यांना जर या गोष्टीची माहिती नसेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना माहिती द्या. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.